ओहोळ न्याल्याचा रस्ता लगतच्या शेतकऱ्याने अडवल्यामुळे शेतमालाची माती होऊन मका पिकांचं नुकसान झाले. म्हणून शेतकरी मक्याचं ढिगाऱ्यावरच करणार कागदाची व जीवाची होळी संबंधित कार्यालयात तक्रार पत्र दाखल. चांदवड येथील शेतगट नंबर एकशे नव्याण्णव या गटाच्या लगत ओहळ नाला असून त्या ठिकाणावरून मला जाण्यायेण्यासाठी मला व माझ्या कुटुंबांना दमदाटी व जीवे मारण्याची धमकी देत आहे. या संदर्भात तहसील कार्यालय, स्थानिक पोलीस स्टेशन, उपविभागीय अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दिली असून त्याचा अद्याप कुठलाही मला उपयोग झाला नाही व मला उडवाउडवीची उत्तरे देऊन माझ्या मक्याची अक्षरशः माती झालेली आहे. तसेच अठरा एक दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य मुख्यमंत्र्यांच्या तक्रार निवारण कक्षाकडे अर्ज देखील केला असून त्या संदर्भात देखील कुठल्याही पोलीस स्टेशनने दखल घेतलेली नाही, असे शेतकरी रमण निकम व त्यांचा मुलगा आणि निकम यांनी सांगितले. त्यामुळे मी रमण निकम आता हे कागदपत्रांची व माझी होळी मक्याच्या ढेकाऱ्यावर करणार आहे. यासाठी शासनाने याची तत्काळ दखल घ्यावी अशी पत्र मी आज देत आहे. संदर्भात अधिक माहिती दिली.
अ, माझं नाव अनिश रमण निकम आहे. चांदवड पाथरशेंबा येथे आमची एक जागा आहे, अ, शेतजमीन आहे, एकशे नव्याण्णव गट नंबर. अ, तिथे आम्ही मक्याचं पीक पीक केलेलं होतं, पण ते पीक तिथेच अ, आहे सध्या आणि शेजारचे लोक आम्हाला खूप त्रास देत आहे. आम्हाला त्या जागेत जाऊ देत नाही आहे. शिवीगाळ करतात, जीवे मारण्याची धमकी देतात. अ, माझे वडील अ, आता अठ्ठ्याहत्तर वर्ष त्यांचं वय आहे, शेतकरी. म अ, त्यांचं अ, त्यांना खूप अ, त्यांनाही ते अ, मानसिक त्रास देतात. त्यामुळे तेही अ, अ, आत्महत्या करण्याचं पण आमच्याशी बोलतात की मध्यरात्रीतून कुठे निघून जातात. अ, आम्हाला खूप त्याचं भीती आहे. आम्ही अ, शासनाकडे अ, पोलीस स्टेशनमध्ये भरपूर साऱ्या तक्रारी केल्या, पण त्यांच्यावर अजून काही त्यांनी तोडगा काढलेला नाही. आम्हाला प्लीज याच्यातून अ, न्याय मिळावा हीच माझी विनंती आहे.
गट नंबर चांदवड गट नंबर एकशे नव्याण्णव आणि गट नंबर एकशे सतरा पाथरशांबा शहरातील दोघांमधील अंतर फक्त चाळीस फुटे आणि मध्ये ओळ आणि शिवे, त्या शिवेवर सचिन कारभार शिंदे याने मोठा बांध घालून माझा वहिवाटीचा रस्ता बंद केलेला आहे. आणि त्याच्यामुळं माझा एकशे नव्याण्णवमध्ये जो माल आहे, बिट्या बिट्याचा गंज आहे, चारा आहे, त्याला उंदीर लागलेली आहे आणि तो मला काढता येत नाही. आणि हा जर काढता आला नाही तर मी तिथे जाऊन आत्महत्या करेन.
काय सांगाल तुम्ही या मक्याच्या संदर्भात?
मक्याच्या संदर्भात हे रमण यशवंत निकम हे माझे चुलते असून त्यांचं क्षेत्र चांदवड शिवारात आहे, परंतु बऱ्याच दिवसापासून त्यांचा आणि सचिन शिंदे यांचा वाद होता. शिवरस्ता त्यांनी कारण नसताना अडवलेला होता. परवाच्या दिवशी संध्याकाळी पी आय साहेबांना आम्ही स्वतः इथे व्हिजिट दिली. त्यावेळेस बघितलं का अक्षरशः मकेचं माथेरान झालेलं आहे. अक्षरशः कोणत्याही शेत शेतकरी असो, मी साहेबांना बोललो, म्हटलं कोणताही शेतकरी असो, म्हटलं त्याचं जर उभ्या पिकाचं आणि या वर्षभरात जी कमाई केलेली आहे त्याचं जर माथेरान होत असेल तर मग याच्यासारखं दुर्दैव कुठलंच नाही आहे. कोणताच अधिकारी जर इथपर्यंत येऊ शकत नाही आहे, तहसीलदार येऊ शकत नाही, प्रांत येऊ शकत नाही, वेळोवेळी त्यांनी डी वाय एस पींना अर्ज केलेले असताना त्या एक रिटायर व्यक्तीला जर धमकवण्यात येतं आहे का तुम्हाला मारून टाकू, अमकं करू तमकं करू, वास्तविक यांनी ही गोष्ट गांभीर्याने घ्यायला पाहिजे होती. यांनी पोलीस
आता सध्या अ, महाराष्ट्र अ, राज्य मुख्यमंत्री नियंत्र अ, तक्रार निवारण अ, जी योजना चालू आहे त्या याच्या संदर्भात तुम्ही तक्रार केली का?
हो हो तक्रार केलेली असताना साहेबांची आम्ही त्या दिवशी भेट घेतली. साहेबांकडे त्यांनी समोरच्यांना पण बोलवलेलं होतं. त्यावेळेस असं ठरलं का तुम्ही रस्ता करा, माझा काही अडचण नाही बुवा, ती शिव आहे, ती ती काय कोणाची नाही. आणि ते गेल्यानंतर ते म्हणतात का ती शिव माझी आहे, शिव स्वतःची म्हणतात ते. मग गव्हर्नमेंट का झोपलेलं आहे आम्हाला तेच समजत नाही आहे. नेमकी जायचं कोणाकडे, न्याय कोणाकडे मागायचा?
महसूल कर्म महसूलचे महसूलच्या कर्मचाऱ्यांना
महसूलच्या कर्मचाऱ्यांना वेळोवेळ दिले, महसूलचे कर्मचारी आले तिथून नदीतून परत रिटर्न गेले.
कोण कोण आलं होतं या ठिकाणी महसूलचे?
क्षीरसागर म्हणून
स
धायगुडे
धायगुडे आणि क्षीरसागर हे दोघांनी पंचनामा केला, पण त्या पंचनाम्यात त्यांनी बिट्ट्यांचाच उल्लेख केला नाही. मग नेमकी शेतकऱ्याची जी अडचण आहे, जी भावना आहे, सर्कल होते, सरकारांनी हे दाखवायला पाहिजे होतं ना तलाठी साहेब तहसीलदार साहेबांच्या
काय ते ते सर्कल होते का तलाठी होते? बरं बरं मग
उद्या इकडे होते ते, वर आले होते ते.
कानावरती.
हे
तहसीलदार साहेबांना पंचनाम्यात लेखी स्वरूपात द्यायला पाहिजे होते, याचे व्हिडिओ काढायला पाहिजे होते. जर मक्यामध्ये जर माथेरान होतं आहे तर मग प्रशासन कशासाठी आहे, कशासाठी दप्तरांमध्ये जायचं, कोणासाठी जायचं दप्तरांमध्ये? त्याच्यापेक्षा क्षेत्र पडीत पडू द्या. मग आता जर गरीब शेतकऱ्यावर जर अन्याय होत असेल, ठीक आहे, हे रिटायर झालेले शिक्षक आहे, पण त्यांच्यावर एवढा अन्याय होतोय आणि जर माती जर दिसते, याच्या इतकं दुर्दैव कोणतंच नाही आहे.
काय नाव आपलं?
माझं नाव योगेश अशोक निकम.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.